बघा, TET 2021 ला प्रश्न आलेला आहे. 10 या त्रिकोणी संख्येनंतर क्रमाने येणाऱ्या आठव्या त्रिकोणी संख्येचा पाया किती? पाया विचारला आहे आणि ते आठव्या संख्येचा, 10च्या नंतरच्या. पण सर्वप्रथम लक्षात घ्या, त्रिकोणी संख्या म्हणजे काय. मी या ठिकाणी लिहितो 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. मी या क्रमानुवार संख्या लिहिल्या. ही पहिली जर त्रिकोणी संख्या 1 असेल तर याच्यात 2 मिळवा, उत्तर येतो 3. याच्यात 3 मिळवा 6, याच्यात 4 मिळवा 10, 10 5 मिळवा 15, 15 6 मिळवा 21, 21 मध्ये 7 मिळवा 28, 28 मध्ये 8 मिळवा 36, 36 मध्ये 9 मिळवा 45, 45 मध्ये 10 मिळवा 55, 55 मध्ये 11 मिळवा 66, बरोबर नाही, 55 11 66, 66 मध्ये 12 मिळवा 76, 78. पुन्हा आपल्याला करता येतो. तर यांना त्रिकोणी संख्या म्हणतात. तर पहिली त्रिकोणी संख्या कोणती? 1, दुसरी 3, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी, अकरावी, बारावी. आता आपल्याला विचार 10 या त्रिकोणी संख्येनंतर क्रमाने येणाऱ्या, 10 एक त्रिकोणी संख्या आहे, चौथ्या नंबरवर आहे. किती या नंबरवर आहे? चौथ्या. आठव्या त्रिकोणी संख्येचा पाया कितवा? पाया किती? 1 2 3 4 5 6 7 8. आठवी त्रिकोणी संख्या मिळाली. किती मिळाली? 78. किती मिळाली? 78. आता याचा पाया किती? उत्तर आहे 12. किती आहे? 12. दुसरी पद्धत आहे.